जय शिवराय मित्रांनो, हा लाईव्ह आहे सव्वीस ऑक्टोबरचा आणि आपण अंदाज पाहणार आहोत सत्तावीस पासून पुढचा. सत्तावीस तारखेला सुद्धा राज्यामध्ये अनेक ठिकाणी पावसाची हजेरी लागणार आहे. त्या संदर्भात आपण पहिले पाहूयात. त्या अगोदर सगळ्यांना एक विनंती आहे, जर तुम्ही माझ्या या फेसबुक अकाउंटवरती नवीन असाल त्याला फॉलो करून नक्की ठेवा, कारण की ॲक्च्युली अचूक अंदाज आणि रिअल टायमिंग तुम्हाला याच पेजवरती मिळत जाईल. आणि सगळ्याला विनंती आहे, सर्वात अगोदर आपण सव्वीस तारखेची संध्याकाळ कशी जाईल, कारण की अनेक ठिकाणी रेड अलर्ट्स बनलेले आहेत, रात्री बेरात्री अतिवृष्टीचा धोका देखील ठरण्या ठरणार आहे. त्या संदर्भात नंदुरबार, शहादा, धुळ्याचा उत्तरेकडील भाग, जळगाव उत्तरेकडील भाग, त्यानंतर अकोला जिल्ह्यामध्ये पश्चिम भाग, बुलढाणा, नागपूर, जाफराबाद वगैरे अनेक ठिकाणी वादळी वाऱ्यासह पावसाची हजेरी लागणार आहे. आजची सव्वीस तारखेची मध्यरात्र देखील काही कमी नाहीये, पावसाच्या बाबतीत खूप पाऊस आहे. आपण सकाळी दिलेल्या व्हिडिओनुसार किंवा मागील दिलेल्या अपडेटनुसार पाऊस आज परत एकदा अहिल्यानगरला, परत पश्चिमेकडील भागांना चांगलाच, जसं की संगमनेर, राहुरी, शिर्डी, कोपरगाव असे जे काही एरिया आहेत, त्याबरोबर नाशिकला आता काही ठिकाणी सुरू पण झालेला आहे सकाळी दिलेल्या अपडेटनुसार. तर अनेक ठिकाणी रात्रभर पाणी राहण्याचा अंदाज आहे. मुंबईसह कोकण किनारपट्टी, पुणे, सातारा जिल्हा सुद्धा काही उत्तरेकडील भागांना या देखील ठिकाणी पावसाची हजेरी लागणार आहे. एक तास, अर्धा तास किंवा रात्रभर रिमझिम पाऊस राहील अशी पद्धतीची आहे. छत्रपती संभाजीनगरच्या कन्नड, सिल्लोड, वैजापूर याही भागात संध्याकाळी मध्यरात्रीपर्यंत कोणत्याही क्षणी पाऊस ऍक्टिव्ह होणार आहे. जालन्यामध्ये अनेक ठिकाणी सध्या पाऊस चालू आहे. परतूर, मंठा, घनसावंगी, रांजणी पट्ट्यापर्यंत पावसाचा जोर हा अतिवृष्टी सदृश काही गावांना असेल. त्यानंतर लोणार, मेहकर, मंठा या भागात देखील वाटूरसह पावसाची नोंद होईल. लोणार परिसरात देखील संध्याकाळी पाऊस असणार आहे. सिंदखेड राजा, देऊळगाव राजा, चिखली, खामगाव, जाफराबाद, भोकरदन अशा बऱ्याचशा एरियामध्ये सध्या पाऊस सक्रिय झालेला आहे. तो अनेक भाग देखील घेण्याचा अंदाज आहे. बुलढाणा जिल्ह्यातल्या खामगाव, चिखली आणि उत्तरेकडील मलकापूर, मौताळा ह्या देखील परिसरांना काही भागांना अतिवृष्टी होईल, तर काही ठिकाणी दमदार पावसाची हजेरी लागणार आहे. आजचा पाऊस जळगाव भागामध्ये खूपच अशा प्रकारचा असणार आहे, त्यामुळे जळगावकरांना पुढचे दोन दिवस मोठा पावसाची शक्यता राहील. जळगावच्या अनेक भागांमध्ये पावसाची हजेरी मागील दोन ते तीन दिवसापासून सुरू आहे. पुढचे चार ते पाच दिवस ती कायम असणार आहे. काही ठिकाणी पाऊस हा भाग बदलत तर काही ठिकाणी सर्वदूर सारखी व्याप्ती देखील राहणार आहे. त्यानंतर परिस्थिती आपण बघूयात. सव्वीस तारखेची मध्यरात्र नाशिक क्षेत्रात तर आहेच, खानदेश पण अनेक ठिकाणी आहे, नंदुरबार सुद्धा आहे. मात्र एक जाता जाता एक गु आपण गुजरातच्या बाबतीत देखील बोलूयात. गुजरातला जलप्रलय जसं होणार आहे, यामध्ये बरेचसे जिल्हे आहेत, वडोदरा वगैरे, सुरत काही भागामध्ये अतिवृष्टीचा रेकॉर्ड मागच्या दोन महिन्याचा आपला जसा होता एक महिन्यापूर्वी मराठवाड्याचा, तो रेकॉर्ड आज रात्रीतूनच गुजरातच्या अनेक भागांचा होणार आहे. जवळपास सत्तर ते पंच्याहत्तर टक्क्याची अतिवृष्टीची व्याप्ती त्या भागामध्ये राहू शकते, तर पंचवीस टक्के भागांची दमदार पावसाची व्याप्ती राहू शकते. रात्री बेरात्री मराठवाड्यामध्ये आजच्या सव्वीस तारखेच्या मध्यरात्री मराठवाड्यामध्ये अजूनही काही ठिकाणी, तर पूर्व विदर्भातही अनेक काही ठिकाणी पाऊस होणार आहे. आता वळूयात सत्तावीस तारखेच्या अंदाजाकडे. सत्तावीस तारखेला नाशिक क्षेत्रात पुन्हा एकदा आगमन होते. सत्तावीस ऑक्टोबर पावसाच्या बाबतीत पुन्हा प्रखार अशा स्वरूपाचे असेल. यामध्ये पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूरसह साताऱ्यामध्ये हा पाऊस येणारच आहे. यामध्ये सोलापूर पश्चिम, कडाष्टी, श्रीगोंदा, पाटोदा हा देखील भाग आहे. त्यानंतर पुणे या भागाचाही समावेश या पावसाच्या रडारवरती येतोय. मराठवाड्यामध्ये काही ठिकाणी वातावरण हे फक्त स्थानिक वातावरणाचं पडल्यासारखं होईल. मोठी कंडिशन, मोठी व्याप्ती उद्या मात्र मराठवाड्यासाठी नाही, कारण की मोक्षा नावाचं चक्रीवादळ हे देखील बंगालच्या उपसागरातून प्रभाव टाकल्यामुळे याचा फक्त जोर वैजापूर, भोपाळ, जबलपूर, अकोला यासारख्या काही ठिकाणी होईल. अकोल्यामध्येही तुरळक ठिकाणी उद्याचा सत्तावीस ऑक्टोबरचा पाणी असणार आहे. मात्र नंदुरबार, शहादा, धुळे जिल्हा, जळगाव अनेक ठिकाणी हा पाऊस असेल. हुबळी कर्नाटकमध्ये देखील अनेक ठिकाणी हा पाऊस सत्तावीसचा असेल. बंगालच्या उपसागरातला लो प्रेशरचा प्रभाव मराठवाड्यामध्ये पुन्हा अठ्ठावीस तारखेपासून वाढणार आहे. अठ्ठावीस तारखेच्या रडारवरती नांदेड जिल्हा, अठ्ठावीस ऑक्टोबरच्या रडारवरती नांदेड जिल्हा, प्रामुख्याने नागपूर जिल्हा, पूर्व विदर्भातले पूर्ण जिल्हे, त्यानंतर यवतमाळ, हिंगोलीचा समावेश आहे. परत मराठवाडा अठ्ठावीस तारखेच्या मध्यरात्रीपर्यंत परत एकदा मोठ्या पावसाची शक्यता राहील. यामध्ये अकोला, मेहकर, वाशिम, खामगाव हे देखील भाग आहेत. त्यानंतर हिंगोलीची परिस्थिती देखील पावसाच्या बाबतीत मोठ्या प्रमाणात असणार आहे. किती दिवस राहील, किती महिने पाऊस राहील हे देखील व्हिडिओच्या आपण अंतिम टप्प्यामध्ये बघूयात, तोपर्यंत धीर धरा. तर बघा, मराठवाडा आणि विदर्भ परत एकदा अठ्ठावीस तारखेपासून जोर वाढतोय. वर्धापासून ते गोंदिया, चंद्रपूर, हिंगणघाट आणि गडचिरोलीला काही ठिकाणी जास्त पाऊस असेल. मित्रांनो, याच पावसाचा जोर हा चंद्रपूरला जास्त प्रमाणात असणार आहे. चंद्रपूरच्या अनेक भागांमध्ये हा पाऊस अठ्ठावीस तारखेलाच आगमन करतोय, म्हणजे अठ्ठावीस आणि एकोणतीस खूप मोठ्या पावसाच्या रडारवरती येणार आहे, तर लक्षात घ्या. ठीक आहे, तर एकोणतीस तारीख परत एकदा छत्रपती संभाजीनगर, भोकरदन, जळगाव, खामगाव हे देखील भाग येतात, बुलढाणा, मलकापूर वगैरे. नंदुरबार, शहादा परिसर देखील या तारखेला एकोणतीसला कमी अधिक प्रमाणात का होणार घेणार आहे, पण जास्त प्रमाणात जळगाव, अकोला, अमरावती, नागपूर हे देखील भाग आहे. तर अकोल्याचा आणि अमरावतीचा बऱ्याचशा भागांमध्ये धुवाधार पावसाची नोंद ह्या एकोणतीस ऑक्टोबरला देखील होऊ शकते. नागपूरचा आणि चंद्रपूरचा बराचसा यामध्ये प्रभाव असणार आहे. नागपूरच्या अनेक भागांमध्ये या तारखेला पाऊस जास्त असणार आहे एकोणतीस. यामध्ये पूर्व विदर्भातले सर्व जिल्हे येतात, वर्धा, वाशिमसह हिंगोलीसह यवतमाळ परिसर देखील आहे. एकोणतीस तारखेचा पाऊस सुद्धा छत्रपती संभाजीनगरमध्ये काही भागांना जसे की वैजापूर, गंगापूर, कन्नड, सिल्लोड, त्याचबरोबर राहुरी, शिर्डी, कोपरगाव, संगमनेर, नाशिक सर्वत्र, त्यानंतर पुणे परिसर या भागांचा समावेशासह पाऊस आहे. एकोणतीस तारखेचा पाऊस परभणी जिल्ह्यात, जालना जिल्ह्यामध्येही अनेक ठिकाणी आहे. धाराशिवमध्ये देखील कमी अधिक प्रमाणात राहणार आहे. बीडसह अनेक भागांमध्ये पाऊस परत एकदा एकोणतीस तारखेपर्यंत ॲक्टिव्ह राहणार आहे. परभणीची परिस्थिती एकोणतीस तारखेला अजूनही वाढणार आहे. परभणीसह मराठवाड्यातल्या बऱ्याचशा भागांना तो पाणी असणार आहे. एकोणतीस तारीख परत एकदा पंचवीस तारखेपेक्षाही मोठी असणार आहे. ठीक आहे, याच्या बऱ्याचशा भागांमध्ये एकोणतीस तारखेचा, जसं की आपण संभाजीनगर सर्व तालुके सांगितले, पण काही भाग सोडू शकतो. यामध्ये जालन्याचेही सर्व तालुके आहेत, पण काही गावांना सोडू शकतो. पण वाऱ्याच्या पद्धतीचा पाऊस असेल ज्यामध्ये थंडावा, गारवटपणा असणार आहे. एकोणतीस तारखेचा पाऊस विदर्भातही अनेक ठिकाणी आहे. बुलढाण्याचा देखील समावेश संध्याकाळपर्यंत असू शकतो. धुळ्याचा देखील समावेश आहे. धाराशिव मात्र कमी अधिक प्रमाणात या कालखंडामध्ये राहील. लातूर जिल्ह्यात देखील कमी अधिक प्रमाणात या कालखंडात राहील, पण लातूरने तरीही सतर्क राहायचे. एकोणतीस तारखेला वातावरण जे आहे ते मराठवाड्यातलं आणि पूर्व पूर्व मराठवाड्यातलं म्हणजे नांदेड पट्टा असेल वगैरे भागातला इथे कमी होऊन जाईल. पण हे जे काही डब्ल्यू डी कडनं एक परत एक सक्रियतेचं संकट येते, त्यामध्ये धाराशिव जिल्ह्यामध्ये वारे जोराने वाहत ते छत्रपती संभाजीनगरकडे जातील आणि या तीस तारखेचा पाऊस नंदुरबार, शहादा, खानदेश सर्वत्र जोरदार सारखी परिस्थिती आपल्याला परत एकदा तीस तारखेला सुद्धा पाहायला मिळू शकते. यामध्ये परत एकदा गुजरातचं मोठं संकट यावरती येणार आहे. त्यामुळे गुजरातकरांना एकतीस तारखेच्या अगोदर म्हणजे तीस ऑक्टोबरला परत एकदा ही परिस्थिती असणार आहे. त्यामध्ये धुळे, नंदुरबार, शहादा परत आहे. म्हणजे एकंदरीत आपण पाहिले सत्तावीसला कमी जोर जरी होत असला मराठवाडा, दक्षिण महाराष्ट्राला, परत अठ्ठावीसला ही परिस्थिती खानदेशकडे, उत्तर विदर्भ, विदर्भाचा पूर्वेकडील भाग, त्यानंतर मराठवाडा देखील अठ्ठावीस आणि एकोणतीसच्या रडारवरती मेघगर्जनेचा पाऊस आगमन करतोय. भलेही काही आपण ऐंशी टक्क्याची व्याप्ती सांगितली मागच्या चोवीस आणि पंचवीसला, त्यामधून काही थोडेफार गावं सुटलेत, त्यांना हा पाऊस मात्र घेण्याचा अंदाज आहे, कारण की व्याप्ती याच्यामध्येही बऱ्यापैकी आहे. तर एकतीस तारखेला परत धुळे, जळगाव हा भाग आहे. मित्रांनो, हे होत नाही. मोक्षा नावाचं चक्रीवादळ जे आहे ह्या एक दोन दिवसामध्ये पूर्णपणे आपला प्रभाव टाकते. परत दोन नोव्हेंबर किंवा तीन नोव्हेंबरच्या आसपास एक दिवस लवकर येऊ शकतो, एक नोव्हेंबर किंवा दोन नोव्हेंबर, ही दोन नोव्हेंबर ही तारीख जी आहे ती कॉमन असेल. परत बंगालच्याच उपसागरामध्ये चक्रीय स्थिती निर्माण होते, त्यामुळे त्याचा महाराष्ट्रावरती किंवा भारतावरती काय परिणाम होईल हे पाहणं देखील गरजेचं आहे. तर साहजिकच आहे दोन नंबर नोव्हेंबरमुळे जे काही बाष्प येते आपल्याला अरबी समुद्राकडनं त्याच्यामध्ये फायदा होऊ शकतो. त्यामध्ये सुद्धा परत ह्या समुद्रातील बाष्पामुळे आपल्या छत्रपती संभाजीनगर, बुलढाणा जिल्ह्यामध्ये आणि कोल्हापूर सारख्या कोकण किनारपट्टीसारख्या ठिकाणी स्थानिक वातावरणाचा पण जोरदार पाऊस येईल. हा दोन नोव्हेंबरचं वातावरण परत एकदा खानदेश, पश्चिम महाराष्ट्रात पावसाळी वातावरण तयार करू शकतं. याबाबत आपण दोन दिवसामध्ये पूर्णपणे फायनल रिपोर्ट देऊयात. तोपर्यंत परिस्थिती अशा पद्धतीची आहे. तर तुम्ही बघितले सध्या जालना जिल्ह्यातील घनसावंगी, परतूर, मंठा, वाटूर या भागामध्ये रेड अलर्ट सक्रिय झालाय. त्या रेड अलर्टमुळे अनेक ठिकाणी विजांचा धोका किंवा अतिवृष्टीचा धोका देखील कायम असणार आहे. ही परिस्थिती आता पुढे सुद्धा कुठे कुठे जाऊ शकते आपण सुरुवातीलाही सांगितले, परत रिपिटेशन मध्ये सांगतोय. तर ही परिस्थिती जालना जिल्ह्यातील अंबड, घनसावंगी, अंबडला देखील रात्रीच्या वेळेला पाऊस आहे, काही ठिकाणी पडेल, काही ठिकाणी सोडेल, पण घनसावंगी, परतूर, मंठा, सेलू या भागात देखील परिस्थिती खराब राहणार आहे. त्यानंतर भोकरदन, जाफराबादला पाहायला नसेल असा पाऊस देखील काही ठिकाणी वाढणार आहे. तर यामध्ये कन्नड, सिल्लोड, कन्नड काही प्रमाणात, पण सिल्लोड, भोकरदन मात्र जे म्हणतात ना आम्हाला पाऊस येत नव्हता, ह्याच भागांमधनं मला टीका खूप होत्या काही काही जणांच्या. याच भागामध्ये नदीला पहिले पाणी येईल काही ठिकाणी, अशी एका तासाच्या आत कंडिशन आहे. सोयगाव पासून पाचोरा, पाचोरा ते जळगाव अनेक ठिकाणी अजूनही अतिवृष्टीचे धोके सक्रिय आहेत. यांना रात्रभर काही ठिकाणी धोका कायम आहे. धुळ्यातही रेकॉर्ड ब्रेक, म्हणजे धुळ्याचा मागील कितीतरी वर्षाचा रेकॉर्ड तोडेल, वीस वर्षाचा रेकॉर्ड तोडेल अशी पद्धत धुळ्यामध्ये आजही आहे. तर मग बुलढाणाने आणि जालन्याने अजूनही संध्याकाळी सतर्क राहायचे. त्यात अहिल्यानगरचा पण समावेश आहे. रात्री बेरात्री अहिल्यानगरला पाणी येणार. पुण्याला सुद्धा ही परिस्थिती आहे. तर बघा नाशिक क्षेत्र, पुणे या सगळ्या भागातल्या शेतकऱ्यांना विनंती आहे, जनावरांचं योग्य नियोजन करणं. अलर्ट्स खूप बेकार आहेत. पश्चिम महाराष्ट्र, खानदेश आजची रात्र एक प्रकारे अतिवृष्टीची आणि मुसळधारेची सुद्धा असणार आहे. चला कमेंट घेऊयात आता. झाली माझी पोथी वाचणं. जुन्नर तालुक्यामध्ये पाऊस चालू आहे, धन्यवाद. खुलताबाद कसा राहील? खुलताबादला आज रात्री पुन्हा काही ठिकाणी चांगला तर काही ठिकाणी मध्यम अशा स्वरूपाचा राहील. देऊळगावच्या परिसर परत आहे मित्रा, उत्तर साईड घेईल काही ठिकाणी आणि दक्षिण साईड सुद्धा जी साखरखेडा, मला वाटतं पूर्वेकडील जे काही भाग येतात लोणार वगैरे इकडे साईडने सुद्धा आत्ता काही तासामध्येच दोन एक अडीच तासाच्या आत पाऊस येऊन जाईल. धाराशिव जिल्ह्याला सध्या तरी मोठा पाणी नाहीये, काही ठिकाणी गावानुसार पडेल तो, जसे काय कुठे ढग येतात, पण पुढील काळामध्ये सुद्धा वातावरण खराब होणार आहे. एकोणतीसचा पाऊस काही प्रमाणात राहू शकतो. चला कमेंट. गडचिरोलीला कसा राहील? गडचिरोलीला पुढील काळामध्ये म्हणजे एकोणतीस तारखेला अठ्ठावीसला सुरुवात करेल आणि एकोणतीसला खूप मोठा पाणी आहे. नांदेडला आज रात्री तुरळक ठिकाणी पडेल चांगला पाणी काही काही गावांना, पण तुम्हाला अठ्ठावीस एकोणतीस जास्त पाण्याचे आहे, सतर्क राहा.
संगमनेरला रात्री सुद्धा पाऊस आहे आपल्या परिसरात. लोखम लोखंडे सर, जय शिवराय. अशोक मुळे सर. बदनापूर तालुक्यामध्ये रात्री काही गावांना आपल्या परिसरातल्या पाणी आहे, त्यामुळे थोडं जनावर वगैरे सुरक्षित ठिकाणी बांधा. नक्कीच झालं आहे. परभणीला चालू आहे. धन्यवाद रामेश्वर देशमुख सर. सुरत चालू आहे. अच्युत गोटे सर, आपल्या भागात आता आणि पुढे तीस तारखेला दोन्ही वेळेस अतिवृष्टी आहे. बऱ्याच ठिकाणी गुजरातमध्ये जलप्रलय परिस्थिती पाहायला मिळू शकते. जाफराबादला अंकुश सर चालू आहे सध्या, विजांचा लकलकाट चालू आहे. तुमच्या गावापर्यंतही मजल मार्ग, काळजी करू नका. मालेगाव नाशिक रात्रभर पाणी राहणार आहे, येणार आहे लवकर. मालेगावची पश्चिम साईडला चालू आहे रात्रभर, थोडा वेट करा. अहिल्यानगर तालुका परिसरात देखील पश्चिमेकडील भागांना, उत्तरेकडील भागांना पाणी आहे. काही ठिकाणी दक्षिणेकडील देखील ढगांचं आगमन झालंय, तिथे देखील भाग बदलत पद्धतीनं चाळीस टक्के भागांना तरी रात्रीच्या रात्री पाणी होऊन जाईल. हिंगोली जिल्ह्यामध्ये काही ठिकाणी आता पण झालाय, मागच्या तारखेला सुद्धा अठ्ठावीस तारखेला सुद्धा तुमच्या भागात पाणी आहे. हिंगोलीच्या सेनगाव तालुक्यामध्ये आजही रात्री काही ठिकाणी पाणी असेल. अठ्ठावीस आणि एकोणतीस हिंगोलीसाठी बऱ्यापैकी तारीख आहे. मेहकर तालुका आजही तुम्ही संध्याकाळपर्यंत सुरक्षित ठिकाणी जनावर वगैरे बांधा, पाणी आहे. चांदवडला रात्री देखील पाणी आहे मित्रा. लोणारला काही तासातच शिवरा शिवभक्त कृष्णा कोंडे सर. चला आणि कमेंट. वसमतला देखील पाणी आहे, थोड्याच तासामध्ये काही गावांना तर अठ्ठावीस एकोणतीस जास्त आहे. मालेगाव नाशिक चालू आहे, धन्यवाद. वैजापूरला आहे रात्री, वैजापूरला रात्री आहे, सकाळपर्यंत येऊन जाईल काही ठिकाणी. बघा आज मध्यरात्री ते पहाटेपर्यंत कोणाला पाणी होऊ शकतो. छत्रपती संभाजीनगरच्या कन्नड भोकरदन साईड जी आहे ती पण आहे सिल्लोडची, आणि त्यानंतर दक्षिण भाग अहिल्यानगरच्या काही भाग, तर जळगाव नंदुरबार शहादा बऱ्याच ठिकाणी सकाळपर्यंत पाणी असणार आहे. तर पहाटे वातावरण देखील नांदेडपर्यंत देखील खराब होऊ शकतं, त्यात पाण्याचा संभाव शक्यता जास्त आहे. पश्चिम महाराष्ट्रातल्या सर्व जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी हलका ते मध्यम पाऊस पहाटे पहाटे देखील होऊ शकतो. जळगावचा समावेश तर आहेच. दुपारनंतर पाणी नांदेड परभणी या भागात देखील आहे काही ठिकाणी. दक्षिण महाराष्ट्रात आणि मध्य महाराष्ट्रात ठिकठिकाणी स्थानिक वातावरणाचं पाणी होणार आहे. सविस्तर माहिती आपण व्हिडिओच्या सुरुवातीला दिली आहे, सगळ्यांनी त्या व्हिडिओचं पालन करा. जय शिवराय, धन्यवाद.